तर मंडळी, आम्ही चाललो आहे आता गाणगापूर दर्शनाला. हे रस्त्यातून चाललो आहे आम्ही गाणगापूरच्या दिशेने. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. हे बघा, हे आता मी मध्येच गाडी थांबून आहे ना, मला गावची आठवण आली बैलांची, म्हणून मी थोडंसं बैला हाकली. त्या दादाला रिक्वेस्ट केली, म्हटलं मला जरा द्या. त्यांनी दिलं, पण अगोदर म्हणत होते नाही नाही जमणार, पण धन्यवाद त्यांच्यासाठी. आता आम्ही आलो आहे इकडे, एक मस्त रसवंतीगृह आहे. त्या रसवंतीगृहामध्ये आम्ही उसाचा रस खास गावच्या पद्धतीमध्ये खूप छान मस्त प्युअर एकदम बनवतात. आणि हाही वाटेत आम्हाला भेटलेले आहेत सगळे, तर त्याच्यामुळं मग आम्ही ते थांबलो होतो. तर हे सगळी अशी प्रोसेस आहे रसवंतीची. काही ठिकाणी मशीन अलग असतात, काही ठिकाणी रस काढायच्या मशीन ज्या आहेत ऊसाचा, याच्या मशीन काही ठिकाणी अलग असतात, काही ठिकाणी. आता हे गावचं आहे, गावच्या ठिकाणी बघा ते कसं आहे. गावी जाताना गाणगापूरला मध्ये जे जे भेटलं आहे त्याचा आम्ही थोडासा व्हिडिओ बनवून तुम्हाला विरंगुळा म्हणून एक मध्ये टाकलेला आहे. पुढे गाणगापूर दर्शन तुम्हाला होणारच आहे. तर Omi Production ह्या चॅनलवरती तुम्ही आजवर प्रेम केलात, असंच कायम प्रेम करत राहाल हीच अपेक्षा. तसेच नवीन नवीन व्हिडिओ माझे येत असतात, ते तुम्ही सबस्क्राईब करता माझं चॅनल, लाईक करता, शेअर करता, त्याबद्दल मी तुमचा खूप ऋणी आहे. काही मधी मध्ये मध्ये व्हिडिओ टाकता येत नाही, तेव्हा तुम्ही माझे शॉर्ट्स बघा. मी छोटे छोटे कॉमेडी शॉर्ट्ससुद्धा बनवत असतो, तर त्याचासुद्धा आनंद घ्या. हसवत असतो लोकांना, कारण हसल्याने म्हणतात की आयुष्य वाढतं. असो, हे आहे गाणगापूर आलेलं आहे, आम्ही चाललो आहे दर्शनासाठी. खूप पवित्र स्थान आहे हे, आणि याचं व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मी प्रयत्न करतो आहे की दर्शन द्यायचं आणि तुम्हाला ते आवडेल. आपण घ्या. आपण या माध्यमातून तुम्हाला छोटीशी ही सेवा प्रोव्हाइड केलेली आहे, तर त्याचं तुम्ही दर्शन घेऊन आम्हाला आशीर्वाद द्या. व्हिडिओरूपी आणि माझ्या चॅनलच्या वतीने तुम्हाला ही रिक्वेस्ट आहे की तुम्ही चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला नोटिफिकेशनद्वारे तुम्हाला पाहायला मिळतील.
तर मित्रांनो, हे आहे गाणगापूर आणि पुढे आता संगम म्हणून जी नदी आहे ती नदीसुद्धा आत्ता पाणी नाही आहे तिकडे पावसात. त्याचं हा व्हिडिओ मी अगोदर बनवला होता. आम्ही काहीतरी मे मे म एप्रिल मेमध्ये काहीतरी गेलो होतो तेव्हा बनवलेला आहे. पण मी आत्ता हा व्हिडिओ एडिट करून टाकतोय, वेळ नाही नव्हता मला. तर ते संगमच्या नदीला तेव्हा पाणी नाही, सुकलेलं होतं, पूर्ण नदी सुकलेली आहे. तीसुद्धा तुम्हाला बघायला मिळेल. खूप पवित्र नदी मानली जाते आणि संगम या स्थानासाठी खूप महाराष्ट्रातून पर्यटक येत असतात, भक्तगण येत असतात. हे बघा, ही ती नदी आहे आणि वरती ते मंदिर आहे जिकडे आपण दर्शन घेतो. तर मित्रांनो, खरंच पुन्हा एकदा तुम्हाला खूप खूप धन्यवाद व्हिडिओ बघितल्याबद्दल. Thank you so much. असंच Omi Productionवरती प्रेम करत राहा, व्हिडिओ बघत राहा. नवीन नवीन तुम्हाला मी व्हिडिओ देण्याचे प्रयत्न करीन. हे मन धागा धागामधले केदार सर आहेत, आम्ही गेलो होतो. तर आमच्यावरती प्रेम केला त्याबद्दल धन्यवाद, धन्यवाद. Bye bye, all the best.